हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आताचं सीन असं आहे, आत्ताच मी उठलो मस्तपैकी. तर आज बघू, आज कुठेतरी जायचा प्लॅन आहे. तर आपले बाई लोक बोललेत आज, म्हणजे काल बोललेले कुठेतरी उद्या जायचं आहे फिरायला 1 वाजता. तर आता बघू, 12:30 वाजले. आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करू, मस्त चहा वगैरे पिऊ आणि मग निघू. तर माहीत नाही कुठे जायचं आहे, बाई लोक बोलले निघायचं तर निघायचं.
भाई ने बोला करने का तो करने का.
तर फक्त निघायचं, फक्त आपण काम करायचं. मग भेटू 1 वाजता आपण त्यांच्यासोबत, बघू कुठं जायचं ते. आणि जर त्यांनी आज प्लॅन फिक्स केला आहे, तो जर कॅन्सल केला तर खरंच काहीतरी एकदम घातक होणार. मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो की आम्ही जाणार आहे कुठेतरी फिरायला. तर आता 2 वाजून गेले तरी पण भाई कोण आला नाही. तर राहुल भाईंनी फोन केलेला, तो येतो आता ऑफिसमध्येच. पण काल रात्री पाणी भरलेलं आमच्या इथं. तर हे बघ अवस्था ऑफिसची काय आले, एकदम घातक. नशीब हे नाही भिजली. पहिला आमच्या इथं चांगला बेड होता, त्याला तर आम्ही टाकून दिला. मस्त झोपायचं आलो की कुठून पण, ते पण टाकून द्यायला लागला. असंच पाणी भरलेलं एकदा तर. खाली पण बघा काय अवस्था झाली, घातक असे सीन झाले भेंडी. इकडे बघूया, बंद आहे तिकडून दरवाजा. भेंडी घातक सीन आहे तिथं. बघू आता, हे नशीब एवढं नव्हतं भरलं वाटतं, हे सुका आहे अजून. बघू आता येईल राहुल भाई पण इथंच येत आहे, तर बघू काय होतंय आता. माहिती एवढा कसला भयानक भरलाय ना.
गॉगल पण घे,
मित्रांनो, आता आम्ही बसलेलो दोघं पण माझ्या घरी. तर तिथं ऑफिसमध्ये तर ती बघितलं कसं एक बेकार अवस्था झाली तिथं. तर आता बघू, आम्ही केतन भाईची वाट बघतोय कधीपासून. 3 वाजले, भाई अजून आला नाही. तर आता पाऊस पण येतोय त्यामध्ये.
तो आल्यावर त्याला शॉर्ट द्यायचा, मग जास्ती बोलतोय. एक 3 वाजले तुला कॉल करायला लागेल, थांब कॉल कर.
कॉल कर तुला. आता बघूयात काय होतंय भेंडी.
काय बघू काय बोलतोय तो.
कधीपासून वाट बघतोय तरी भाई येईना काय, बघू काय होतंय.
उचल कॉल भाई, काय करतोय काय झाला का नाही मामासोबत फिरून काय माहिती तुला. परत 3ला कॉल केला तुला मी, नाहीतर बोलेल 3चा टाइम दिलता त्यांनी यार, नाही उचलला त्याला शॉर्ट म्हणजे
3चा टाइम दिलाय ना त्यांना, तिकडे बोलून शॉर्ट द्यायचा ना
चढी गेम.
आपण ज्या व्यक्तीस कॉल
हा
गेम आता त्याच्यावरती.
करीत आहात.
आता तुझा गेम
तर भाई लोक तो कॉल पण उचलत नाही. आता बघू हा फसवतो भेंडी का काय, काय माहिती आपल्याला.
गेला असेल आयटम सोबत फिरायला.
मामाचं नाव घेऊन.
काय माहिती, गाडी असेल ना मामाची आज?
हा, मामाची गाडी.
बरोबर, गाडी असल्यावरती बाई तो जाणार म्हणजे. आता बघूयात काय होतंय. जर आपण गेलो, आम्हाला नेलं त्यांना तर आम्ही तुम्हाला दाखवतो, नेलं नाही तर काय.
आपण जाऊ मग, आपण दोघं जाऊ, तुला दाखवतो मी.
ओके, नाहीतर मी गेलोय परवाच जाऊन आलोय बालकुमला, तिथून जाऊन आलोय, पण बाहेरूनच आलो, आतमध्ये काय गेलो नाही, गर्दी होती म्हणून, काम पण होतं, जरा लेट होत होतं, बाकी काय नाही. बघू आता काय होतं. केतन भाईचं भेटू, केतन येऊ दे अगर ना येऊ दे, पण नंतर भेटू वापस आपण एकदा. मित्रांनो, इथं आता भाई केतन भाई आलेत, त्यांना एक पहिला सत्कार दिला पाहिजे. काय काय द्यायचं सत्कारमध्ये काय रे? आणि आता राहुल भाई गेले गॉगल वगैरे आणि आता हिरो बनणार आहे एकदम, तो फुल एकदम राडा त्याचा होणार आहे. तुला येते छत्री घेतोस?
पण छत्री बस काय.
काय आवडतं टाइमपास
झाला आता काय बाबा, काम असतं आमच्या मागे.
खरं सांग, पोरीसोबत.
हा, पोरीसोबतच होतो.
हा बरोबर. आता काय बोलायचं नाही तुला, पोरीसोबत होता म्हणून सोडून देतोय, नंतर भेटेलच तू एकटा. ऑफिसमध्ये भेटलास फुल राडा.
नाही गेलोच नाही.
फुल राडा झाला, जाता जाता जाऊन येऊ. ते बघू आता साफ करायचं का नाही. नेक्स्ट टाइमला बोलले साफ नाही करायचं, बघू काय करतात, बसायला लागतं. तर मित्रांनो फायनली आम्ही निघालोय, आता बघूया रिक्षा तर भेटले.
आला भाई.
आधीच लेट केलंय ना, वरनं लपतोय.
हा ना.
तर आता बघूया. आणि तो एकदा घरात सीन करून आलाय भयानक. बस का बाबा. तर आता बघू, पहिला पोहोचू आपण तिथं. आधीच लेट केलाय भावानं, तरी पण काय पण असते, आपण भाऊ आलाय शेवटपर्यंत, त्याचा स्नॅपचा चालू झाला. तर आता बघू तिथे पोहोचू डायरेक्ट, मग भेटू आपण मस्त आरामात. आणि आम्ही आधी पण गेलेलो तिथे, पण तेव्हा आपण व्लॉग करत होतो, नव्हतो करत, पण गेलेलो, पण आतमध्ये नव्हतो गेलो. पण आज पहिल्यांदा जाणार आहे ना, हा किती पण गर्दी असली तरी जाणार आज, काही पण झालं तरी जाणार. बघू आज जायलाच पाहिजे. पैसे द्या. राहुल भाई देतो, राहुल भाई देतो.
आपल्याला आणलंय कोणी? स्पॉन्सर सध्या कोण आहे?
राहुल भाई.
भाई ट्रेडिंग,
कडक.
आईला मारा माझी.
अरे ट्रेडिंग वाला आहे भाई.
काय नाही बाई, कसला काय नाही,
ट्रेडिंग मास्टर.
ट्रेडिंग मास्टर आहे.
काय नाही, कसला नाही, काय नाही.
तू
मोबाईलचं मारतोय का तो? मोबाईलच नाही ना.
मोबाईल से
तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलो इथं आणि आता बघू. आता बघितलं तुम्ही तिकीटचे पैसे यांना दिले रिक्षाचं, आता इथं कोण देत आहे
केतन भाई.
स्पॉन्सर आपला स्पॉन्सर
तर आता बघूयात, गर्दी पण कमी आहे.
ट्रेडिंग मास्टर.
मागच्या टायमला इकडनं भयानक भरलेलं भेंडी. आता बघू जाऊ मस्तपैकी आतमध्ये, तुम्हाला पण दाखवतो. फर्स्ट टाइम चाललो आतमध्ये. कडक रे बाई.
चला. हा भाई लोक, पहिल्यांदा एंट्री भेटली आतमध्ये, पहिल्यांदा चाललोय.
राहुल भाई दाखव भाई रे येड्या.
हा भाई, तो त्याला दाखवा पाहिजे, मेन स्पॉन्सर आहे बाबा तो.
मेन मेन आमचा स्पॉन्सर.
त्याला मेन आज त्याच्याच वरती जास्त ब्लॉग बनवला पाहिजे, बाकी काय नाही.
बोल श्री पाबी.
हा, तर आता बघूया जल्दी मस्त फिरू. कुठपर्यंत आहे भरपूर मोठा ना?
अरे लई चल तुला.
काय माहित, केतन भाई आहे.
हा केतन भाई गेला आधी, आधी गेला, आता फिरवल आपल्याला तो, मस्त गाईड करेल मस्त एक नंबर.
चल ना, मी नेतो तुला.
इकडे इकडे, लवकर लवकर लवकर.
काय काय पगड्यावर का पडतोय असा?
ए ए माणसं काय पाठवलंय?
तर भाई लोक, आता आम्ही पोचलो बघा एक नंबर लोकेशनवरती आणि इथं फोटोशूट चालू आहे. कडक रे भाई, एक नंबर.
आईच्या गावात गेला दाढी बिडी मस्त आली. अजून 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 तोच सांगतोय जरा.
हे घे ना.
<laughs>
थांब जरा इथं. असं उभं राहा, उभं राहा इथे थोडा.
चल तिकडे बघतो आपण.
अरे म्हणजे थांब ना, असंच उभं राहा स्टेज जसं बघत होता. अरे इथे क्रॉस होतो ना असं.
मित्रांनो, आताचा एक स्पॉट झालाय, आता दुसरा स्पॉट. केतन भाई चला लवकर लवकर. तर भाई लोक, दुसरा पण स्पॉट झाला, तो दाखवला नाही का, तिथे थांबलोच नाही फोटो काढायला. तिसरा स्पॉट चला.
तिथे पण जाऊ भाई, इथं बघ.
हा तिथे पण जाऊ, भिजून येऊ मस्तपैकी.
आज भिजायचं भाई आपल्याला.
समधीकडे नको.
हा पाणी बघ, पाणी बघ.
हे हा तिथं काढू ना भाई, पाचशे एकदम एक नंबर आहे बॅकग्राऊंड.
हा फक्त फोटो नाही काढता येत रे बरोबर. ह्याला
हा गुड.
आपले येतात.
ह्याला ना आपले येतात ना, बस झाले.
त्याचं तोंड घाणं आपले काही चुकी का?
राहुल भाईची नाही फक्त चांगले, आपले येतात बस, विषय संपला.
एवढा नाकापर्यंत एवढा गॉगल एवढा असं कुठं काढतात का फोटो?
हा
अरे बाबा वर घे ना, तुला नाक कशाला दिलं एवढं गॅप?
हा ना, नाक दिले एवढा तर भरलाय.
पाठव ना मग.
त्याला लय येतात असलं डिस्टर्बिंग करायचं. कसला घुसतोय तिथे बघितलास का? भेंडी.
मीटिंग चालू नाही.
चांगले चांगले बोलतायत ते, त्याला तिथंच जायचंय.
वर बघ तिथे. कुठे आलो आपण?
तुला आता जावं. मित्रांनो, आता आम्ही निघतो इथून. लय लय फिरलो भाई, लय फिरलो.
काही दुखायला लागले.
केतन भाईने लय फिरवलं आम्हाला. मजा आली राहुल?
मजा आली.
लय मजा आली.
पण एवढा मजा
तुला मजा आली?
अरे पावर.
हा, आम्हाला पण मजा आली, लय मजा आली. एवढी आम्ही दाखवू नाही शकलो पाऊस आला म्हणून. लय मजा आली. आता वापस जिथून आलो तिथून बाहेर. अजून कुठे जायचंय?
घरी.
घरी.
घरी अरे जा.
चला घरी चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय तिकडून आणि आता इथं अभिरुचीला चाललोय. बघू तिथेच काहीतरी खाऊ मस्तपैकी. हा तर व्हेज आहे, हा फक्त नॉन व्हेज आहे बस, बाकी काय नाही.
झिरो रिकॉल.
नाही नाही रे ते. अरे ते घेतात ते. तुला लावायचं झिरो रिकॉल? फाईल पाहिजे फाईल. फाईल लाव ना. ॲड्रेस.
तर मित्रांनो, अभिरुचीतून पण आता निघालोय, तर सरळ जाऊ घरी. आणि तिथून एक पेप्सी पण घेतले. मस्त पोट भरलं, पोट भरलं भाई.
मजा आली, मजा आली.
मजा आली एकदम. आता जाऊ डायरेक्ट घरी. बघू हा कुठे चालला आता. आहेच ना अजून. आता डायरेक्ट माझ्याच घरी जाऊ, कारण की ऑफिसमध्ये तर काय बसू नाही शकत. पहिल्या याला ऑफिस दाखवून आणू. हालत बघ ऑफिसची काय झाली होती. तर मित्रांनो, आता चालू घरी. आता बघू, थोडंसं पावसातून भिजलोय. गलीतून भेंडी, जेवढा पाऊस नसतो तेवढा गलीतून भिजतो. काय आलं तुला? गलीतून लय पाणी वरच्या नीचे त्यातून लय भिजतो. पावसातून नाही एवढा भिजत तेवढा गलीतून भिजायला होतो.
हे राहुलचा पोर.
हा, हे बघा, हे राहुलचं पॉवर आहे. राहुल सारखं ते ढिलं तर त्याला नीट ठेवे.
हे बाबा, नीरज बाळा बसवतो.
सिंगम आहे तो सिंगम.
गेले चोक.
तर आता बघू, आता थोड्या टायमाने वापस निघायचे राबोडीत. बाईचं काम आहे तिथंच ना, किकीज मध्येच ना.
पहिलं पोरी बघायला जातात हे लोक.
ए, ह्याला नाही घेऊन जायचं.
पोरी बघायला जातात ते.
ऐक ऐक, ह्याला नाही घेऊन जायचं. हा कॅन्सल. कसा येईल बघ, कसा येईल बघ, हाच पुढे पुढे येईल.
मला काय, मी नाही जाणार बस, तुम्ही जावा.
हा, तर आता बघू, भेटू डायरेक्ट तेव्हा. मागं पण गेलेलो, कुणाचा भेटायचा केक आणायला?
हे ऐकायला.
शिवम अमोलदा.
अमोलदाचा. अमोलदाचा तिथेच जायचंय, वापस एकदा भेटू. यो सुपरमॅन.
तर मित्रांनो, मगाशी मी बोललेलो घरी असताना की केक आणायला जायचे राबोडी. बाई बाई आला गाडी घेऊन आणि राहुल पण गेला झोपायला. तरी तो बोललेला तो नाही येणार, वाटलं नव्हतं खरंच नाही येणार. आता बघू लगेच केक घेऊन जाऊ, मला पण नंतर जायचंय बाहेर. तरी आरामात. तर मित्रांनो, आता मगाशी येताना होतो केतन भाईसोबत, पण इथं अमोलला भेटलाय, मग बोललोच भेटणार आहे तो. तर केतन तर चाललाय आता माजिवड्याला, हा चाललाय घरी, तर ह्याच्यासोबतच चाललोय. बघू आता वापस घरी जाऊन लगेच निघायचंय कोलबाडला, तिथं पण जाऊ येऊ लगेच. ही पण भारी आहे, ही पण भारी आहे.
हम्म?
तिला साईडला ठेवता.
हम्म. गन
गन नको, मारेल तो उगाच, तुलाच मारेल.
ये एवेंजर्स कसं है?
250.
अच्छा, एक 250। छोटे वाले?
कोणता कोणता आहे? पुरा सेट आहे का?
छोटा ही है.
पूरा सेट है उसमें।
हाँ ना भाई.
तर मित्रांनो, आता आम्ही रियांसाठी गिफ्ट घेतलंय, हे याच्यामध्ये दाखवत नाही आता काय घेतलंय ते, बघू बड्डेच्या टायमाला त्याच्या ते उद्या देऊ. आता बघू काय आज अजून आणायला जायचंय, केक आणायला जायचंय. तर आता बघू तिकडे जाऊ, बघू एक चांगलासा केक. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत जॉईन झालाय लगेच तनिष भाई.
अरे भाई.
तनिष भाई, बाबा तनिष भाईच बोलायला पाहिजे. तनिष भाई एकदा इकडे स्माइल करा बघून, एक नंबर. तर भाई लोक त्याला जायचंय हार आणायला, आणि मी आलेलो इथंच नाक्यावरती रियांसाठी गिफ्ट आणि एक केक न्यायला.
बर्थडे त्याचा रियान का?
विषय आहे का भाई? मग तर ह्यानं भाईनं कॉल केला तर भाईचं ऐकलंच पाहिजे बाबा, ते डॉन झाले जातात सध्या, एकटे जातात कुठे पण लफडा करायला, आपल्याला विचारत पण नाही. तर बोलतो चल ठीक आहे, बोलायलाच पाहिजे, हो नाही बोलून कसं चालेल. मग चाललो आता इथंच गुतलसरला जायचंय, लगेच इथंच घ्यायचे, लगेच सटकू.
तुझा भाऊ
कोण आहे?
तुझा भाव.
हो काय, तूच आहे का म्हणजे तो? ए तनिष, तनिष, तनिष चल ना पटपट, किती टाइमपास करतो, चल. ए तू कोण आहे रे? अरे तू कोण आहेस? तर चला आता लगेच घेऊ ते, मग डायरेक्ट भेटू आपण केक कट करायला रियांचा 12 वाजता. हो हो हो. तर मित्रांनो आता तुम्हाला मगाशी बोललेलो की रियांच्या इथं जायचं आपल्याला केक कापायला, पण इथं आलोय तर त्याची मस्ती चालू आहे. अरे हिला का मस्ती आली काय माहित.
मला का मस्ती आली म्हणजे? मला का मस्ती आली म्हणजे?
पिक्चर बघ ना एवढा चांगला लावलाय.
ऐची, मला नाही आवडत. इथे रॉकर रॉकर रॉकर.
बोल, हा बोल बोल बोल.
तर हा पागल आहे, याचा ब्लॉग ऐकू नका, हा मेंटल आहे म्हणून याच्या ब्लॉगला हा डिसलाईक करा, डिसलाईक.
थांब ना,
हा एकदम आहे आणि ह्याला सांगा डिसलाईक डिसलाईक आठवणीने.
असा ना, ठीक आहे.
तुला मी ब्लॉग बघितला, पैसा भेटलाय तो. हे तुझा ब्लॉग पहिल्यांदा नाही बघितला मी. किती ब्लॉग बघितले तू बिचाऱ्याचे? तुझे ॲब्रोस कशाला कट?
एक सेकंड. अरे भाई काम काय सफर कर, शांत बस.
बाकी मी थोडे बलून्स घेतोय.
तर मित्रांनो आता आलेलो रियांच्या इथं आणि आता आजचा व्लॉग मी इथंच एंड करतोय, कारण की नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण रियांचा बर्थडे बघू. संध्याकाळी पण करायचं, डेकोरेशन पण दाखवतो, छोटंसंच केलंय. आणि भाईनं आपला केक बनवला एक नंबर.
हो, केक बनवला, केक बनवला सगळ्यांसाठी स्पेशल केक.
हे दाखव, हे दाखव. हे मी पण बनवला यार.
आता नाही दाखवायचं, नेक्स्ट व्लॉगमध्ये.
ठीक आहे.
ओके, तर आताचा व्लॉग मी इथंच एंड करतो.
अरे आता
ओम साईराम, ओम साईराम, ओम.
हे कुठे ठेवू?
ओम साईराम.
खाली पडलंय, कुठे ठेवू?